नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजे अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे मांजरी तसेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर आज पुणे बाजार समितीमध्ये काय बदल झाला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल, आवक 382 क्विंटलची पुणे मोशीमध्ये. तर कमीत कमी दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण 900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत 1300 रुपये क्विंटल इतका मिळाला. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा लोकल, तर आवक 96 क्विंटलची पुणे मांजरीमध्ये, कमीत कमी दर 1300, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1400, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल, आवक 21 क्विंटलची, तर कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण दर आहे 1300, तर जास्तीत जास्त पुणे पिंपरी 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे खडकी कांदा लोकल, कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण 1250, तर जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी कांदा लोकल, आवक 13,900 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात आहे पुणे गुलटेकडीत, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 1100, तर जास्तीत जास्त दर इथं 1700 रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.